धुळे तालुक्यातील ढंडाणे येथे लुपिन फाउंडेशनमार्फत दिनांक तेवीस डिसेंबर रोजी जागतिक शेतकरी दिवस साजरा. Lupin Human Welfare and Research Foundation यांच्या वतीने ढंडाणे येथे जागतिक शेतकरी दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाश्वत शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात शेतकऱ्यांच्या दैनंदिन जीवनातील अविभाज्य घटक असलेल्या बैलजोडीच्या पूजनाने करण्यात आली. यामुळे शेती आणि शेतकरी यांचे अतूट नाते अधोरेखित झाले. कार्यक्रमात लुपिन फाउंडेशनच्या कार्याविषयी सविस्तर माहिती देण्यात आली. शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती उपस्थित शेतकऱ्यांना देण्यात आली. या कार्यक्रमात बोरीस पी यू व्यवस्थापक किशोर बागुल तसेच मनोज कुमार वानखेडे, कृषी सहाय्यक यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी शाश्वत शेती पद्धती, जैविक व सेंद्रिय शेती तसेच उत्पादन वाढीबाबत महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आली. कार्यक्रमास बोरीस पीयूचे कृषी मित्र तसेच मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. राष्ट्रीय शेतकरी दिवस. धुळे तालुक्यातील निमगुळ गावातील शेतकऱ्यांनी पंतप्रधान मोदीजी यांना पोस्टकार्डद्वारे केली मन की बात. दिनांक तेवीस डिसेंबर रोजी राष्ट्रीय किसान दिवस, माजी पंतप्रधान चौधरी चरणसिंग जन्मदिन या दिवसाचे औचित्य साधून निमगुळ गावातील शेतकऱ्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना पोस्टकार्डद्वारे आपल्या भावना व्यक्त केल्या.
नमस्कार. आज तेवीस डिसेंबर माजी पंतप्रधान चौधरी चरण सिंग यांचा जन्मदिन. प्रथमतः मी सर्व शेतकरी बांधवांना या राष्ट्रीय किसान दिवसानिमित्त शुभेच्छा देतो. मित्र हो, राष्ट्रीय किसान दिवस साजरा करण्याचा उद्देश हाच आहे की शेतकऱ्यांचं जीवनमान सुधारायला पाहिजे, त्यांना शेतीमालाला योग्य भाव मिळाला पाहिजे, हा उद्देश यामागे असतो. परंतु आज अशी परिस्थिती आहे की शेतीमालाला कोणतेही भाव नाहीत. कापूस, मका, त्यानंतर सोयाबीन अशा कोणत्याही शेतीमालाला काहीच भाव मिळत नाहीत, हमी भाव मिळत नाहीत. शेतीसाठी मोठ्या प्रमाणात खर्च होत असतो. रासायनिक खतं, बियाणं, कीटकनाशक यांचे भरमसाठ वाढ झालेली आहेत आणि त्या मानाने शेतीमालाला काहीच भाव मिळत नाहीत. शेतकरी हवालदिल झालेले आहेत आणि बऱ्याच ठिकाणी शेतकरी आत्महत्यासारखे प्रकार होत आहेत. आणि त्या अनुषंगाने आज आम्ही पंतप्रधान मोदी यांना पोस्टकार्ड पाठवून आमच्या मन की बात, शेतकऱ्यांच्या मनाच्या भावना आम्ही व्यक्त करत आहोत. शेतीमालाला योग्य भाव द्या, त्याचप्रमाणे आमच्या भागात कोणतेही नुकसान भरपाई मिळाली नाही, पीक विमा मिळाला नाही, तो त्वरित मिळावा ही आम्ही रास्त मागणी करत आहोत. तरी माझ्या पंतप्रधान मोदी साहेब यांनी शेतकऱ्यांचे मन की बात चा विचार करून शेतकऱ्यांना योग्य भाव द्याल अशी आम्ही नम्र विनंती करतो. पुनश्च किसान दिनानिमित्त सर्व शेतकरी बांधवांना शुभेच्छा देतो.
आणि थांबतो.
शेतकरी दिवस साजरा करण्याचा उद्देश हाच आहे की शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावले पाहिजे, शेतीमालाला योग्य भाव मिळाला पाहिजे. परंतु आज कापूस, मका, केळी, सोयाबीन इत्यादी शेतीमालाला योग्य भाव मिळत नाही आणि दुसरीकडे मात्र रासायनिक खते, बियाणे, कीटकनाशक यांचे भरमसाठ भाव वाढ झालेली दिसते. कापूस, मका खरेदी मोठ्या प्रमाणात हमी भावाने घेतली पाहिजे. तसेच अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे नुकसान झालेले आहे. तिची कोणतीही नुकसान भरपाई किंवा पीक विमा अजूनपर्यंत मंजूर झालेला नाही. शेतकरी मोठ्या प्रमाणात हवालदिल झालेला आहे. तरी पंतप्रधान मोदीजी यांनी आमच्या मनाच्या भावना ओळखून शेतीमालाला योग्य भाव द्या, कोणतीही बाहेरून शेतीमाल आयात करू नका, अशी कळकळीची विनंती पोस्टकार्डद्वारे आम्ही आमच्या मनाच्या भावना व्यक्त करीत आहोत. यासाठी गावातील शेतकरी अरुण राजपूत, प्रवीण सोनवणे, सुभाष सोनवणे, धनराज ठाकरे, श्यामसिंग राजपूत, वाल्मिक ठाकरे, संजय सोनवणे, दत्तू बोरसे, नाना सूर्यवंशी, नागो मोरे, जिभाऊ मराठे, नाना चित्ते, दिलीप खिवसरा आदी शेतकरी उपस्थित होते. धुळे महापालिकेच्या आगामी निवडणुकीकरता आज मंगळवारी तेवीस डिसेंबरपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात होणार आहे. उमेदवारी अर्ज भरण्याची तारीख उजाडली असली तरी अद्यापही राजकीय पक्षांच्या आघाडीचा निर्णय झालेला नाही की उमेदवारांची नावे जाहीर करण्यात आली नाही. मात्र पक्षांकडून इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून अर्ज भरण्यासाठी आवश्यक असलेली सर्व कागदपत्रे तयार करण्याची लगबग सुरू झाली आहे. आयत्या वेळेला उमेदवारी जाहीर झाल्यास कोणतीही फसगत होऊ नये, हातची संधी सुटू नये यासाठी प्रत्येक पक्षाचा इच्छुक उमेदवार कागदपत्रे जमा करण्यासाठी धावपळ करताना दिसत आहे. धुळे महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीकरता येत्या सत्तावीस डिसेंबर रोजी मतदान केंद्रनिहाय मतदार यादी अंतिम केली जाणार आहे. तर यासाठी तेवीस डिसेंबरपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे. या निवडणुकीत अर्ज दाखल करताना त्यासाठीची आवश्यक जसे की जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, शौचालय वापर प्रमाणपत्र, ठेकेदार नसल्याचे प्रमाणपत्र, मालमत्ता कर आणि पाणीपट्टी थकीत नाही असे प्रमाणपत्र, तसेच पोलिसांच्या वतीने चारित्र्य प्रमाणपत्र, गुन्ह्यांची सर्व माहिती आदी प्रमाणपत्र संबंधित विभागाकडून संकलित करून अर्जासोबत जोडावी लागणार आहेत. परंतु माजी नगरसेवक आहेत आणि ज्यांना पुन्हा उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे ते सर्व इच्छुक उमेदवार अशा प्रकारची सर्व कागदपत्रे जमा करण्यासाठी धावपळ करत आहेत. तसेच प्रथमच इच्छुक आहेत परंतु पक्षाकडून उमेदवारी मिळण्याबाबत कोणतीही सूचना नाही, मात्र त्यांना विश्वास आहे असे इच्छुक उमेदवारही महापालिका आणि पोलीस दप्तरी चक्रा आवश्यक कागदपत्रे मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे महापालिकेच्या कार्यालयासह पोलीस स्थानक तसेच ऑनलाईन अर्जाचा पाऊस या दोन्ही ठिकाणी पडल्याचे तसेच त्यासाठी गर्दी होत असल्याचे दिसून येत आहे. विशेष म्हणजे भाजप, Uddhav Balasaheb Thackeray, Shiv Sena, Manse, Congress, Vanchit, M I M, Samajwadi party यासह इतर राजकीय पक्षांच्या वतीने कोणत्याही सूचना देण्यात आल्या नसल्याने अनेक उमेदवार प्रतीक्षेत आहेत. तरीही धावपळ करावी लागू नये यासाठी मग इच्छुक उमेदवार हे आता ही सर्व कागदपत्रे जमा करण्यासाठी अर्ज करताना दिसत आहेत. तसेच काही चाणाक्ष नवीन इच्छुक उमेदवार गाफील न राहता संबंधित विभागाकडे अर्ज दाखल करत असल्याने महापालिकेचे विविध विभाग तसेच पोलीस विभागावर काही प्रमाणात ताण आल्याचे दिसून येत आहे. ग्रामीण यात्रेतील खास आकर्षण तमाशा मंडळ. दिवाळी संपली की तुळशी विवाह होतो. ग्रामीण भागात खोपडी एकादशी म्हटली जाते. यानंतर खानदेशात यात्रा आरंभ होतात. पहिलीच यात्रा विखरणची असते. त्यानंतर सर्व यात्रा भरतात आणि या यात्रांचे आकर्षण म्हणजे ग्रामीण जनतेला तमाशा खूप आकर्षण असते. गाव गल्लीत याकरिता खास करून वर्गणी गोळा केली जाते. मोठमोठे तमाशाचे फड आजही नावारूपाला आहेत, परंतु यात्रा दिवशी खास ग्रामीण करमणुकीचे स्थानिक पातळीवर उपलब्ध असलेले तमाशा फडांना मागणी असते. परंतु तमाशाचे कलाकार खूप कमी झाले आहेत, कारण कोरोनासारख्या महामारीत सगळे बंद झाले होते आणि त्यांची अपेक्षा सरकारकडे होती. या तमाशा कलाकारांवर उपासमारीची वेळ आली होती, तरी त्यांनी कसे तरी आपले उदरनिर्वाह करून जीवनाचा प्रवास सुरू ठेवला आणि आजही ते रस्त्यावर चटई टाकून कार्यक्रम सादरीकरणासाठी येणाऱ्या गावाकडील प्रमुख मंडळीकडे डोळे लावून बसलेले असतात. कारण शहरातील कोणीही अशा प्रकारचे कार्यक्रमाचे आयोजन करत नाहीत, म्हणून शहरी लोकांची कधी त्यांना अपेक्षा नसते. तमाशा फड एका चांगल्या कलाकाराच्या नावाने चालत असतो. मग त्या तमाशात कोण चांगली भूमिका करतो किंवा गीते सादरीकरण करून गावकऱ्यांना खुश करतो यावर त्यांचा हा व्यवसाय सुरू असतो.
कबाई धुळेकर. आज रोजी कार्यक्रम हा खानदेशामध्ये चालू आहे. सत्तावीस अठ्ठावीस फड आहे, परंतु परिस्थिती तमाशावाल्यांची फार नाजूक झालेली आहे. कारण महागाई झाली, कलाकारांचा पगार भत्ता सगळं काही वाढून गेलं, तमाशा कला परवडत नाही. त्यातला त्यात रसिक आहे पहिल्यासारखं राहिलं नाही. आणि त्यातला त्यात दुसरा विषय असं की सरकारने आमच्याकडे थोडं लक्ष द्यावं अशा आग्रहाची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.